नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक. रामराज्य आले नवे, मिळते जे काय हवे. रामराज्य आले नवे, मिळते जे काय हवे. नाश करी पापांचा हा जनसेवा.
आया नगरसेवक, आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आया नगरसेवक.
आया नगरसेवक, आपला नगरसेवक, माझा नगरसेवक, आया नगरसेवक. अरे झूठ सारी दुनिया ही पाप करी स्वार्थापायी. आया नगरसेवक.
माजी महापौर तथा नगरसेवक तसेच भाजपाचे अहिल्यानगर लोकसभेचे निवडणूक प्रमुख बाबासाहेब वाकळे पाटील यांनी प्रभाग क्रमांक 6 मध्ये विकास कामांचा डोंगर उभा केला आहे. प्रसिद्धीपासून कोसो दूर असणारे बाबासाहेब वाकळे पाटील यांची निवडणुकीमध्ये दिलेले आश्वासन पूर्ण करणारा लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची प्रभागामध्ये ओळख झाली आहे आणि त्यामुळेच या आश्वासन पूर्तीनिमित्त कृतज्ञता सोहळा व भव्य नागरिक सत्कार श्री सिद्धिविनायक कॉलनी व विवेकानंद कॉलनी तसेच परिसरातील सर्व नागरिकांच्या वतीनं आयोजित करण्यात आला होता. यावेळी बाबासाहेब वाकळे यांच्या विशेष प्रयत्नातून उभारण्यात आलेल्या श्री सिद्धिविनायक उद्यानाचा लोकार्पण सोहळा देखील पार पडला. यावेळी आपल्या लाडक्या लोकप्रतिनिधींचा भव्य असं स्वागत परिसरातील नागरिकांनी केलं.
फटाकड्यांची आतिषबाजी, फुलांची उधळण तसेच महिलांनी केलेले औक्षण पाहून बाबासाहेब वाकळे भारून गेले होते. पूर्वी या कॉलनीमध्ये रस्त्यांवर मोठमोठे खड्डे पडले होते, त्यामुळे गाडी चालवणं सोडा परंतु चालणंही मुश्किल झालं होतं. बाबासाहेब वाकळे यांनी या परिसरातील नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन या भागाचा कायापालट केला. या भागातील रस्ते, लाईट आणि सर्वात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न हा संपूर्णपणे आता मिटला आहे. त्यामुळेच आज या भागातील नागरिकांनी कृतज्ञता सोहळा आणि भव्य नागरिक सत्कार या ठिकाणी आयोजित करून बाबासाहेब वाकळे यांचा फेटा बांधून शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. आपल्याला आलेले अनुभव यावेळी नागरिकांनी सांगितले.
आपल्याला या ठिकाणी प्रचिती येते की किती कार्यकुशल व्यक्ती असणारी, किती लोकांना धरून चालणारी व्यक्ती असणारी, किती प्रामाणिक असणारे, दिलेले शब्द पाळण्यासाठी किती प्रामाणिक असणारे याची जाणीव आपल्याला त्या ठिकाणी झाली. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला अभिमान वाटतो की आपण या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून न देता आपण महापौर निवडलेला आहे, हे आपल्या सर्वांना निश्चितच अभिमानाची गोष्ट आहे. आपल्याला आठवत असेल की या ठिकाणी पूर्वीच्या काळामध्ये जे काही नगरसेवक होते त्यांनी आपल्या परिसरातल्या असल्यामुळे खूप छान कामं केली होती. मध्यंतरीच्या काळामध्ये ज्या काही निवडणुका झाल्या त्या निवडणुकांच्या काळामध्ये आपल्याच परिसरातील दोन उमेदवार उभे होते आणि त्या दोन्ही उमेदवारांना दुर्दैवानं यश प्राप्त झालं नाही. परंतु त्याचा परिणाम असा झाला की त्या ठिकाणी आकाश निर्माण झाला. या ठिकाणी बाकीचे नगरसेवक होते ते म्हणत होते, तुम्ही जर आमच्या विरुद्ध माणसं उभी केली तर तुमचा कसा काय विकास करता, म्हणून त्यांनी या परिसराकडे पूर्णतः दुर्लक्ष केलं होतं. आणि या दुर्लक्षामुळे काय झालं की आपल्याला असं सांगायची सुद्धा लाज वाटत होती की आम्ही कुठे राहतो सिद्धिविनायक कॉलनीमध्ये, कारण की या ठिकाणी इतके खड्डे होते, पावसाळ्यामध्ये तुम्हाला खड्डा आहे का रस्ता हेच समजत नव्हतं. आणि शेजारून रस्त्यावरून गाडी गेली की आपले वॉल कंपाऊंड निश्चितच रंगले जायचे. पाण्याचं तर काय आरडाओरड कायमचीच आहे. त्यानंतर लाईट्स आपण पाहतो पद्धती ते सुद्धा काही मोजके चालू असायचे. परंतु माननीय बाबासाहेब वाकळे हे निवडणुकीला उभे राहिले. त्यांनी पहिलीच मिटिंग या ठिकाणी आपल्या सिद्धिविनायक मंदिरामध्ये घेतली आणि त्यावेळेस त्यांनी सांगितलं की तुम्ही मला एक वेळ संधी द्या, आणि ती संधी आपण सर्वांनी त्या ठिकाणी त्यांना आवर्जून दिली. ती दिल्यानंतर त्यांनी जो शब्द आपल्याला दिलेला आहे तो शब्द त्यांनी निश्चितपणे पाळलेला आहे. या ठिकाणी फक्त आपल्या परिसराचाच विकास केला नाहीये, तर महापौरांचं म्हणून कार्य करत असताना संपूर्ण शहरामध्ये जी काही कामं झाली त्या प्रत्येक कामामध्ये व्यक्तिगत लक्ष दिलेलं आहे. जातीने ज्याला आपण म्हणतो ते जातीने लक्ष त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे त्यांनी असा विचार नाही केला की मी महापौर आहे, मी कुठे दुसऱ्या नगरसेवकाचा वार्ड आहे त्याच्यामुळे मी कशाला फिरू असं न करा. उलट वास्तविक पाहता ज्या नगरसेवकांनी आपल्या परिसरामध्ये आपल्या परिसरातल्या विकासाच्या कामाकडे लक्ष द्यायला पाहिजे ते नगरसेवक त्या ठिकाणी फिरत नव्हते, परंतु बाबासाहेब वाकळे स्वतः व्यक्तिगत त्या ठिकाणी 4-4 6-6 8-8 10 भेटी त्या ठिकाणी कार्यक्रमाला येत होते. त्या ठिकाणी जे कार्य चालू त्याला देत होते आणि विकास त्या ठिकाणी मनापासून करत होते. आपल्या नगर शहराला स्वच्छतेच्या बाबत जो मानांकन मिळालेलं आहे त्या मानांकन स्पर्धेमध्ये एकूण 275 संस्था होत्या. त्या 275 संस्थांमध्ये आपल्या अहमदनगर महानगरपालिकेला 22वा क्रमांक प्राप्त झालेला आहे. हा काही विनोदाचा भाग नाही, हे काही म्हणजे अतिशय आश्चर्याची आणि आनंदाची आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे की 275 मध्ये आपला 22वा नंबर होतो आणि आपल्याला त्रितारांकित म्हणजे 3 स्टार आपल्याला त्या ठिकाणी मानांकन प्राप्त होतं. याच्यामध्ये बाबासाहेब वाकळेंची जी तळमळ आहे, जी कार्य करण्याची पद्धत आहे ती खरंच वाखणण्यासारखी आहे.
बाबासाहेब पाटील वाकळे खरं सर्वांनाच माहिती आहे, म्हणजे आपल्या परिसराची आधीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती. म्हणजे गेल्या 16 वर्षापासून मी इथे सिद्धिविनायक सोसायटीमध्ये ज्यावेळेस पाऊस यायचा त्यावेळेस ऍक्टिवा असेल तर काढायला भीती वाटायची, कारण मी स्वतः बऱ्याचदा ऍक्टिवावरून पडलेली आहे, एकदा दोनदा, कारण ऍक्टिवा बऱ्याचदा स्लिप होते ज्यावेळेस खड्डा असेल, पाणी साठलेलं असेल त्यावेळेस. हा सर्वात मोठा जो प्रश्न आहे रस्त्यांचा तो केवळ आणि केवळ म्हणजे बाबासाहेब पाटील वाकळे यांच्या याच्यातून तो मार्गी लागलेला आहे. म्हणजे हा सर्वात जास्त महत्त्वाचा प्रश्न होता.
आणि सगळ्या सुधारणांचा काळ हा आमच्या समोर होत गेला. अगोदरच्या अडचणी मला तितक्याशा माहिती नाहीयेत, त्या आता बऱ्याच जणांनी तुमच्या समोर उद्धृत केल्या, सांगितलं की असे खड्डे होते, रस्त्यांची अवस्था वाईट होती, पाण्याची अवस्था वाईट होती. सुदैवाने या गोष्टींचा मला सामना करावा लागला नाही, पण तरीही यापेक्षा वेगळ्या ज्या गोष्टी मला जाणवल्या त्या मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर मांडणार आहे. एक आई म्हणून, एक जागरूक नागरिक म्हणून आणि एक राष्ट्रवादी राष्ट्रसेविका समितीची सदस्य म्हणून मी कायम या गोष्टींकडे डोळसपणे पाहत आले. आपण शाळेत शिकतो, नागरिकशास्त्रात शिकतो की लोकप्रतिनिधी हा लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी असतो, पण अर्ध्या आयुष्यामध्ये मला असा अनुभव कधीच आला नाही. अगदी तो काय म्हणतो ना आपण, अटेस्टेशनचा स्टॅम्प घेण्यासाठी जायचं तरी सुद्धा मुलांसह सगळ्यांच्याच जीवावर यायचं की कुठे जावं, कुठे त्यांची सही घ्यावी, ते सापडतील की नाही वेळेवर, म्हणजे लोकप्रतिनिधी.
पण या सोसायटीत आल्यानंतर मला हा वेगळा अनुभव आला. मग ती व्हॉट्सअपची कमाल होती, टेक्नॉलॉजीची कमाल होती की चांगुलपणा होता, हे कळेपर्यंत थोडासा काळ जावा लागला. पण जेव्हा माझ्या घरचं पाणी पूर्णपणे बंद झालं, आठवडाभर मी याला त्याला निरोप टाकून, ग्रुपवर निरोप टाकून कंटाळले, तेव्हा एक दिवशी साक्षात वाकळे साहेब आमच्या दारासमोर आले, गाडीतून उतरले आणि त्यांनी चौकशी केली. हेच माझ्यासाठी खूप होतं. म्हणजे लोकप्रतिनिधी हे असेच असायला हवे.
ते मला लहान भावासारखे, मी राष्ट्रवादीचे असून सुद्धा मतदान त्यांना करणार आहे. आणि त्यावेळेला ते निवडून आले आणि महापौर पण झाले. आपल्या सिद्धविनायक परिसराचा खरोखर म्हणजे कायापालट झालेला आहे. आपल्या इथं म्हणजे बसण्याला जागा पण नव्हती, ब्लॉक बसल्यामुळे स्वच्छता पण झाली, खेळणी पण नव्हती, लहान मुलं खेळायला येऊ शकत नव्हती ग्राउंडवर. आपल्याला रस्ते पण नव्हते, रस्त्यामुळे आपल्याला खूप प्रॉब्लेम होता. रस्ते झाले, लाईट झाले आणि आपल्याला पाणी पण आलं. पाण्याचा तर खूप मोठा प्रश्न होता. एक वेळेला दुसऱ्या गरजा नसतील तर पाण्याची गरज ही खूप मोठी असते. पाण्यामुळे खूप समस्या उद्भवतात, पण पाण्याचाही प्रश्न सुटला आणि आपल्या कॉलनीमध्ये लाईट पण आली आणि या सिद्धिविनायक परिसराचं सुशोभीकरण पण झालं. आणि आता ते दोनदा नगरसेवक झाले, महापौर पण झाले आणि पुढच्या वेळेस पण आपण त्यांनाच निवडून देणार आहोत. आणि आपले नगरसेवक म्हणून त्यांना आपण दत्तक जरी घेणार आहोत तरी पण माझी पण इच्छा आहे, मी जरी राष्ट्रवादीचं काम करते पण माणूस चांगलं आहे, व्यक्तिमत्व चांगलं आहे, म्हणून माझी पण इच्छा आहे की त्यांनी एकदा तरी आमदार व्हावं.
बंधू भगिनींनो, आणि आजचे जे आपल्या कामातून उत्सव मूर्ती खऱ्या अर्थानं झालेले आहेत, लोकाभिमुख, लोकांसाठी जगणारे, लोकांसाठी झटणारे आणि लोकहिताचा सदा सर्वदा विचार करणारे असे माननीय बाबासाहेब वाकळे आणि तितकेच त्यांना समर्थपणे साथ देणारे, ज्यांच्या व्हॉट्सअपचं स्टेटस मुळात 24/7 आहे, असे म्हणजे 24/7 फॉर पीपल असं आयुष्य जगणारे त्यांचे स्नेही मित्र साथीदार पुष्कर कुलकर्णी. खरंच वाकळे साहेबांच्या कामाबद्दल अनेकांनी अनेक पद्धतीने सांगितलं. तुम्ही सगळे हा विकास डोळ्यांनी पाहता, आम्ही सर्वांगाने अनुभवतो. कारण आपल्या कॉलनीमध्ये मध्यंतरी खूप बिकट परिस्थिती होती. रस्त्याने चालायचं म्हटलं तर भीती वाटायची. मीही अनेक वेळाला दिसत नसल्यामुळे, काठीचा अंदाज चुकल्यामुळे खड्ड्यात काय गटारात पण पडलेलो आहे. पण आता गटारा शोधून सुद्धा सापडत नाही आणि इतके रस्ते क्लिअर, स्वच्छ आणि परफेक्ट झालेली आहेत की आपण खऱ्या अर्थानं विकसित भारत ही जी संकल्पना आहे ही आपल्या आसपासमध्ये आपण अनुभवतोय आणि खरंच भारत हा विकसनशीलतेकडे विकसिततेकडे वाटचाल करतोय. आणि अशा प्रकारचे जर खंदे कार्यकर्ते, खंदे नेते लाभले तर आपल्या वॉर्डातच काय पण देशाचा संपूर्ण खऱ्या अर्थानं कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही.
नगरला मुलगी द्यायची म्हटलं की लोक कचरायचे, काय ते नगर, काय ते धूळ, काय ते रस्ते, प्यायच्या पाण्याची सोय नाही, डोक्यावर हंडे घेऊन त्या ठिकाणी महिलांना 2-2 3-3 किलोमीटर पायपीट करावी लागायची. असं हे आपण भारतातील सर्वात मोठं खेड असं बदनाम झालेलं शहर, या शहराचा कायापालट होताना आपण आपल्या घरासमोर, घरापासून, आपल्या कॉलनीपासून पाहत आहोत.
बाबासाहेब वाकळे यांना महापौर पदाची संधी मिळाल्यानंतर प्रभागासोबतच त्यांनी शहराच्या विकासामध्ये देखील खारीचा वाटा उचलला आहे. फेज 2 पाणी योजनेला खऱ्या अर्थानं गती त्यांच्या काळातच मिळाली. तसेच स्वच्छ भारत अभियानांतर्गत 3 स्टार मानांकन देखील नगर शहराला त्यांच्या काळातच मिळालं, हे विसरून चालणार नाही. नागरी सत्काराला उत्तर देताना बाबासाहेब वाकळे यांनी सांगितलं की मी नवीन असताना सुद्धा तुम्ही माझ्यावर विश्वास टाकला, त्यामुळे माझ्यावर मोठी जबाबदारी आली होती. मी गेल्या 5 वर्षात प्रामाणिकपणे काम केलं आणि तुम्ही निवडून दिल्यामुळेच मी या शहराचा महापौर बनू शकलो, हे मी कधीही विसरणार नाही. यापुढेही प्रभागाच्या विकास कामासाठी प्रयत्न करत राहणार, तसेच प्रभागासोबत शहराचाही विकास करणार असं आश्वासन त्यांनी यावेळी नागरिकांना दिले.
खरं तर मी याच्या विरुद्ध होतो का मी आपल्या ऋणात राहू इच्छितो, आपण कुठलाही सत्कार करावा नाही, पण या सर्वांचा आग्रह असल्यामुळं म्हटलं ठीक आहे, नाहीतर एकदा सत्कार केला म्हणजे एक वेगळं वाटतं आणि मी वेगळा एक काय असं वाटतं. पण आपण जितकं मतदान रूपी भरभरून दिलेलं आहे मला, आज आपले चेअरमन जी.के. पाटील आप्पा असतील, शहाणे साहेब असतील, सर्वच म्हणजे माझं असं कोणाशी ओळख नाही किंवा मी कोणाला ओळखत नाही, प्रत्येकाचं मी नाव घेऊ शकतो, प्रत्येकाचं बोलू शकतो, पण वेळेअभावी सर्व प्रतिष्ठित माझे मित्र, माझे स्नेही, माझे वडीलधारी माणसं, माता भगिनी, सर्वांचं मी आदरपूर्वक स्वागत करतो की आपण एवढा घरगुती आणि अत्यंत चांगला असा कार्यक्रम ठेवला, त्याबद्दल मी आपले आभारी आहे. आणि दुसरं असं की मी काय बोलणार, माझ्या कामाचा पाढा, माझं पूर्ण कुंडलीच तुम्ही वाचून दाखवली, मग मी काय बोलायचं. मग असं आपलं एक घरगुती कार्यक्रमासाठी आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने कार्यक्रम घेतला, तरी पण त्यातलं मी थोडंफार सांगण्याचा प्रयत्न करतो, की विसरणार नाही. कारण आपण जर निवडून दिलं नसतं, आपण जर मला नगरसेवक केलं नसतं तर मी महापौर बनलोच नसतो. आणि मला आठवतं पहिली आपली इथं मिटिंग झाली, भागवत असतील सर्वांनीच एक ठराव केला का आम्ही बाबासाहेब वाकळेंना मतदान करणार.
म्हणजे जी इतकी तुम्ही मला माझ्यावर बर्डन टाकलं का, अरे मी तर पहिल्या वेळेस या भागात आलो तरी पण इतकं माझ्यावर ठराव करून तुम्ही सांगितलं तुम्हालाच मतदान करणार, असं इतकं तुम्ही मला म्हणजे आदरपूर्वक सन्मान केला, त्यामुळं माझ्यावर बर्डन तर होतंच. आणि काम करणं हे माणसाने नगरसेवक या अर्थातच नगरसेवक म्हणजे आपली सेवा करणार आहे हे ज्याला समजलं त्याला सांगण्याची गरज पडत नाही. आणि आपण तर इतकं भरभरून मला मतदान रूपी हे दिल्यामुळं माझं बी कर्तव्य होतं की आपल्या भागामध्ये जास्तीत जास्त कामे व्हावीत, आपल्या भागाचा विकास व्हावा, आपल्या भागाचा विकास होता होता शहराचा विकास व्हावा. तरी पण आपल्या दुर्दैव होतं की आपल्या काळामध्ये कोरोनासारखी महामारी आली होती, तरी त्यावरही मात करून आपण जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न केला आणि हे सर्व शक्ती मला आपल्यामुळे भेटली. मला नेहमी सर्व भेटायचे आणि सांगायचे तुम्ही काहीच काळजी करू नका, तुम्ही बिनधास्त हे करत राहा. ह्या ताकदीमुळं आपल्यामुळं मी इथं उभा आहे. आणि एवढा चांगला घरगुती कार्यक्रम मला नाही वाटत शहरामध्ये कुठं बाकीचे फॉर्मॅलिटी किंवा काय ते होत असतात, पण जितका आत्मीयतेने जितका चांगल्या प्रकारे कार्यक्रम आपण घेतला, मी खरोखर आपल्या कधीही ऋणातून हे होऊ इच्छित नाही. यापुढेही आपण जे जे काम सांगाल, जे जे काही सांगताल ते नक्कीच मी करण्याचा प्रयत्न करीन. आणि आपण आता आपला वार्ड झाला पण शहरासाठी सुद्धा काहीतरी देणं लागतो, या माध्यमातून आपण नक्कीच शहरासाठी सुद्धा चांगलं काम करू. आपला वार्ड चांगला झाला, शेजारचे वार्ड आपण बरेचसे चांगले करण्याचा प्रयत्न केला. 5 नंबर वार्ड असेल, इकडे 4 नंबर असेल, 8 नंबर असेल, आपण महापौर झाल्यावर असं कुठलाही भेदभाव न ठेवता एकदा महापौर झाले म्हणजे शहराचा झालं आणि कोणी आपल्याला मत केलं किंवा नाही दिलं तरी ते न ठेवता जास्तीत जास्त कसे कामं करता येईल ते करण्याचा आपण प्रयत्न केला. आणि मला कुठलाही राजकीय वारसा नसल्यामुळं किंवा कुणी हे नसल्यामुळं मी माझा राजकीय वारसा म्हणजे आपले नागरिकच समजतो हे समजून ज्यावेळेस आपण काम करतो तर नक्कीच चांगले काम होण्याची जास्त शक्यता असती, ते आपण नक्कीच यापुढेही करत राहू. आपण एवढं मोठं मला बोलून सत्कार केला, माझं कौतुक केलं, त्याबद्दल आपले मी कधीही न विसरणार असे उपकार मानतो. आणि आपण परत एकदा मी परत हात जोडून विनंती करतो की आपण भरभरून जे माझ्यावर हे आनंदाचा वर्षाव करता तो हा असाच राहावा एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद.
विशेष म्हणजे या सत्कार समारंभाला प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, तरुण वर्ग, महिला मंडळ मोठ्या संख्येनं आवर्जून उपस्थित होते.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.